अबकी बार मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार, हिनाताई तुम आगे बढ़ो. अबकी बार डॉक्टर हिनाताई गावित तुम आगे बढ़ो. अबकी बार मोदी सरकार, डॉक्टर हिनाताई गावित तुम आगे बढ़ो.
नंदुरबार लोकसभा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ आज साक्री शहरातून महारॅली काढण्यात आली. जय श्रीराम, अबकी बार चार सौ पार, हिना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या व जागोजागी हिनाताईंवर पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रभू श्रीरामाची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. आजच्या प्रचार रॅलीत हजारोंचा जनसमुदाय पाहून तिसऱ्यांदा विजय निश्चित असल्याचे डॉक्टर हिनाताई गावित यांनी सांगितले. चार जून रोजी आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ व मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदावर विराजमान होताना बघायचंय, अशी प्रतिक्रिया डॉक्टर हिनाताई गावित यांनी मीडिया लाईव्हला दिली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांमध्ये लढत असल्याने डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचाराचा वाढता प्रतिसाद पाहता व साक्री तालुक्यात आमदार मंजुळा गावित सह पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते आणि भारतीय जनता पार्टीचे चंद्रजीत पाटील यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी सोबत घेत साक्री तालुका पिंजून काढलाय. होम टू होम प्रचारात भर देऊन थेट शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत डॉक्टर हिना गावित यांचा प्रचार पोहोचल्याने यंदा देखील डॉक्टर हिना गावित भरघोस मतांनी निवडून येणार असल्याची चिन्हे दिसू लागली आहे. आजच्या प्रचार रॅलीत डॉक्टर हिना गावित, आमदार मंजुळा गावित, नगराध्यक्षा जयश्री पवार, उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते, पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष चंद्रजीत पाटील, शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, दीपक वाघ, विजय भोसले, नगरसेविका जयश्री पगारिया, भारतीय जनता पार्टीचे शैलेंद्र आजगे, नगरसेविका ॲडव्होकेट पूनम काकुस्ते, तालुकाध्यक्ष संजय अहिराव, पंचायत समिती सदस्य विजय ठाकरे, रमेश सरग, सचिन देसले, सनी अकलाडे, उत्पल नांद्रेसह नगरसेवक, नगरसेविका, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व महायुतीचे पदाधिकारी व सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
शहरात आणि निजामपूर आणि जैताणे या गावांमध्ये आम्ही प्रचार फेरी आज काढलेली आहे. तेरा तारखेला लोकसभा निवडणुकीचं मतदान आहे आणि तेरा तारखेला आम्ही मतदारांना विनंती केली की आपण कमळ या चिन्हासमोर बटन दाबून पुन्हा एकदा दिल्लीमध्ये मोदीजींना आपण मत द्यावं आणि मला नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान करावं अशी विनंती आम्ही आज नागरिकांना केलेली आहे.
सर्व मित्रमंडळींना कळवण्यात येते की सुमंगल इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. तिथे कार्यकर्त्यांनी व सर्व मित्रमंडळींनी जेवणासाठी हजर व्हावे.
ताई, आजचा वाढता प्रतिसाद पाहून कसं वाटलं आपल्याला?
लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आज अ, मोदीजींना हॅट्रिक करण्यासाठी जनता सज्ज झालेली आहे. मागच्या दहा वर्षात जे झालेले विकास कामं आहे, देशभरामध्ये अनेक मोठमोठे प्रकल्प राबवले गेले. आपल्या मतदारसंघामध्ये नॅशनल हायवे सारखे महत्वाचे प्रकल्प हे मार्गी लागले आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देशाला विकसित भारत बनवण्यासाठी जनतेचा कौल हा नक्कीच भारतीय जनता पार्टीला मिळेल असा आजच्या या गर्दीमध्ये अ, आजच्या या गर्दीला बघून लोकांचा जो प्रतिसाद आम्हाला मिळाला तो बघून माझा विश्वास आहे की तिसऱ्यांदा लोक मला या मतदारसंघात पुन्हा निवडून देतील आणि दिल्लीमध्ये पुन्हा मोदीजींचं सरकार येईल असा विश्वास आज जनते अ, मधून या ठिकाणी उत्साह बघून व्यक्त होत आहे.
साक्री शहरातून आज तुमच्यावर पुष्पवृष्टी झाली आहे ताई, त्याबद्दल काय सांगणार? आज साक्री शहरातून तुमच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली, त्याबद्दल काय सांगणार?
लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद हा नेहमीच अ, मला मागच्या दोघं निवडणुकांमध्ये साक्री शहरातनं भरभरून मिळाला आहे आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा लोकांनी आज अ, पुन्हा एकदा या मिरवणुकीला जे पुष्प टाकून आमचं स्वागत केलं आणि आम्हाला त्यांचा आशीर्वाद दर्शविला, त्यामुळे माझा विश्वास आहे की या वेळेला मागच्या दोन निवडणुकांपेक्षा जास्त मताधिक्य साक्री शहरामधून आम्हाला मिळेल.
अबकी बार चारसो पार होईल ताई?
नक्कीच होईल.
ओके, धन्यवाद.
हिनाताई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। हिनाताई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।